Vlog 125.
राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण सुट्टी घेतोय कारण आता आपल्याला काही काम नाही आहे कुठं. पण बाकीचं काम साईडवर चालू आहे. मटेरियल शिफ्टिंगचं वरती हॉस्पिटलच्या जिमीच्या टॉप वरती आणि टाकीच्या टॉप वरती. तर आता आपण दुपारी गेलो होतो तिकडे, तिथे ब्लॉग बनवेन. आपलं ब्रेकरचं सगळं काम संपलेलं आहे, त्यामुळे आपण तिकडे आता आज जाणार नाही. आणि आज पावसाचं वातावरण, नवीन साईडवर जाऊन पण फायदा नाही, त्या साईडला पाऊस चालू आहे, त्यामुळे आज तिकडे गेलो नाही आम्ही. आता घरीच आहे, नाश्ता वगैरे झालेला आहे. आता वाजले 9:15. आज लवकर आवरले, दररोज लय लेट होत होतं 2-3 दिवस. चला आता मी काय बाळा, हो पार्थवी आली. पार्थवी डार्क डोरेमॉन घेऊन येते, देते आणि परत जाते, परत येते. बघा गेली आता, परत येईन थोड्या वेळाने. बघा आली आता आली, अहो आली, घेतलं, निघाली. तिचं काम हे एवढंच. चला आता मी आवरतो आणि बघतो आपलं काही काम आहे आज, नाही तर मग निवांत आहे. बाहेर जाऊन आलो की तिकडे काही ब्लॉग बनवला नाही, येऊन भरपूर वेळ झाला. हे बघा पार्थवी साक्षीचं झालंय खेळणं. बघा कसं टिंग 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 टिंग. ए, इकडे इकडे पिलू इकडे, हा इकडे. मित्रांनो जेवाय बसले. सकाळी डबा भरला होता साईडवर जायसाठी, आता तो डबाच ओपन करून खातोय. बघा ढोबळीची भाजी आहे, थांबा दाखवतो तुम्हाला. अरे अजून किती चपाती आहेत. हे बघा ढोबळीची भाजी आणि खाली चपाती. चला जेवण घेऊया. मित्रांनो जेवण झाले आणि पार्थवी हे बघा खाली मुलांना आवाज देते, लहान मुले ते. अथर्व, अथर्व नाही दिसत आहे. हे दोन छोटे छोटे, त्यांचं नाव मला नाही माहिती.
अँगल असं अँगलवर टाक, असं टाक.
हो. काय झालं बाबू? खाली कोण आहे बघ खाली.
म्हणजे असं टाक.
ठेवले आपल्याला चहा बनवायचा आहे. आज काय जास्त ब्लॉग बनवलाच नाही घरी असल्यामुळे, काय तुम्हाला दाखवून होतं काय रोजचं हेच. हे चहा बनवतोय, चला चहा बनवून घेतो मी. मित्रांनो जेवायला बसलोय. हे वरण, चपाती, मटकीची भाजी इथे जेवायला. हे बघा, हे पार्थ. सुप्रभात मित्रांनो, आज आपला ब्लॉग कंटिन्यू करतोय कालचा. बघा, चहा खारी खायची. बघा इथं खारी, नानके, टोस्ट हे खाऊन घेतो आणि आपल्या साईडवर लगेच निघायचं. उशीर झाला थोडा, चला आवडतो मी. मित्रांनो आता निघालो साईडवरती. गाडी गाडी.
मित्रांनो, हे बघा साईडवर पोचले. चला, आपल्याला एक समोरची जी गॅलरी दिसते तिथं काम आहे आपलं. चला आता आपण पूर्ण करून या. मित्रांनो, आता आपण जिन्याच्या टॉप वरती आहे. बघा, आपलं ब्रेक बेट फायनल झालेलं आहे. हे गटर पिटर पाईप बीप सगळं पॅक करून कडाला ही छोटीशी भिंत बांधायला लागते, त्यासाठी बांधलेली आहे आपण. सगळं फायनल झालेलं आहे आपलं. होऊ शकता पूर्ण ब्रेक बीट. इकडे नदी बघा, नदीला पाणी वाढल्यासारखं वाटतंय मला, पण जवळ जाऊन बघू तिकडे आता. चला आता आम्ही जातो खाली आणि आपल्या खालचं काम चालू करतो गेल्या एकदा. मित्रांनो, आता बघा भीमा नदीवरती आहे आणि पाणी बघा, पाणी खूप आलेलं आहे, कारण वरती भरपूर पाऊस झालेला दिसतोय त्या पुण्याच्या भागामध्ये, त्यामुळे पाणी भरपूर आहे या साईडला. हे बघा, इथं एक लिकेज आहे आणि ते एका Waterproof वाल्याने काम केलं होतं. तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी झूम करून दाखवतो. हे बघा, हे एवढं बारकं लिकेज आहे. ही लाईट लावली होती, तुम्ही बघू शकता पाणी किती किती झालं इथं खाली. त्या लाईटीच्या ह्याच्यावर साठून राहिलं होतं रातभर. तुम्हाला मी हे करतो बघा, रातभर पाणी साठून राहिलं आणि एवढं पाणी आहे बघा. मित्रांनो, आज आपला ग्राइंडर खराब झालाय, त्याला नीट दुरुस्त करायचंय. आता आम्ही निघतोय थोड्या वेळात घरी. आज आपल्या ग्राइंडर मुळे काम थांबलं आता, उद्या काय असेल ते होऊन जाईल आपल्या इकडं काम. तर नीट करून घेऊया. आणि आज बाजार असल्यामुळे त्याला पण बाजार करायला जायचे. चला आवडतो पहिले. मित्रांनो, हे बघा, आता आम्ही निघाले घरी. दुपारचे 1 वाजून गेलेत. चला आता जाऊया आपण घरी. आता मी माझ्या मित्राच्या दुकानावरती म्हणजे बाजार, हा केडगाव टोल नाका आहे इथं. मला पुढे गेला दाखवतोच. हे बघा, त्या टोल नाक्या जवळ ह्याचं दुकान आहे, त्या दुकानावर आलो होतो मी. चला आता आम्ही निघतो घरी. त्याची भेट घेतली आता. हे बघा तो तर भेट घेतली, लय दिवस झाला बोलत होता, पण आज आमची भेट झाली. आता आम्ही निघतो घरी. तुम्ही कधी जवळ येत असाल तर तुम्ही इथे येऊ शकता, ते तुम्हाला डिस्काउंट देतील. आता घरी आलोय बघा, आता जेवायला बसलोय. मम्मीनी अंड्याची पोळी बनवून दिली आणि चपाती. चला जेवण करून घेतो. आपला ग्राइंडर नेट करायला जायचंय लगेच मला, कारण आत्ता दिला तर मग संध्याकाळपर्यंत लगेच मिळेल आपल्याला. काय झालं असेल तर त्याला. जेवतो पहिले आणि निघतो तिकडे.
आपला ग्राइंडर बिघडला होता, मी तिकडे चाललो आता घ्यायला. त्याला सप्लायची वायर तुटली होती, काय सांगितले त्यांनी आता. हा, तो मग तिथे गेल्यावर बाकीची माहिती भेटेल. डायरेक्ट नीट भेटतो तुम्हाला दुकानात. मित्रांनो, हे बघा रिपेअरिंग दुकानात आलतो मी, पण माझ्या लक्षात नाही राहिलं आपला ब्लॉग बनवता. आता सगळं घेऊन चाललोय ग्राइंडर. काय झालं हो का तुम्हीच वेगळं आलो होतं?
त्याचं लॉक खराब झालं होतं आणि
हा, शेठ सांगते, शेठचा कार्यकर्ता नाही सांगत.
कॉईल मधून वायर तुटली होती.
त्यांनी आपल्याला बघा लगेच क्विक मध्ये रिपेअरिंग करून दिले.
नाही चालत.
उद्या आपलं काम थांबाय नाही पाहिजे. आज बाजार आहे, गर्दी लय होती, तरी पण त्यांनी आपलं काम करून दिलेले. हे बघा पत्ता तुम्ही बघू शकता. चला आता मी ग्राइंडर घेतो आणि निघतो. मित्रांनो, जेवाय बसलो शेवग्या शेंग आणि चपाती. आणि हे बघा पार्थवीचं काय चाललंय बघा, ती खेळती, तिथं चाललंय खेळायचं काम. आणि सगळ्याच्या ताटात काय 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 नाही बघायचंय, शेवग्या शेंग काय आहे. पिलू, साक्षी कुठे आहे ग? मित्रांनो, साक्षी बा कुठं लपली होती पार्थवी बघा, तिने लगेच ओळखलं तिला. हे बघा, आणि हे बघा साक्षी इथं लपली आहे आणि पार्थवीने लगेच ओळखलं. लय हुशार आहे. मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल नवीन असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शिवरात्री.